बदलापूर येथे घडलेल्या घटनेवर भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह अमरावती जिल्ह्यातील वरिष्ठ भाजप नेत्यांनी शनिवारी इर्विन चौकात घडलेल्या घटनेवर आपल्या संवेदना व्यक्त केल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ मौन धारण करून भावना व्यक्त केल्या. यावेळी त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यात आले. या दरम्यान बावनकुळे यांनी घडलेल्या घटनेवर आपल्या संवेदना स्पष्ट करून महाविकास आघाडीबद्दल टीका करण्यात आली.
बदलापुरात घडलेल्या घटनेतील पीडित कुटुंबियांबद्दल भाजपच्या वतीने इर्विन चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ संवेदना व्यक्त केली. यावेळी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजप कार्यकर्त्यांनी शनिवारी सकाळी उपस्थिती दर्शवून आपल्या भावना व्यक्त केल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाजवळ बावनकुळे यांचे मौन पाळत संवेदना व्यक्त केली. सर्व उपस्थित भाजपा नेते पदाधिकाऱ्यांनी त्रिशरण पंचशील ग्रहण करून आपल्या संवेदना व्यक्त केल्या. बदलापूरची घटना दुर्दैवी आहे, त्यामुळे महाराष्ट्रभर जागर आंदोलन सुरू आहे. यातून जनजागृती करत आहे की अशा घटना होऊ नये. बदलापूरचा हा विषय राजकारणाचा होऊ शकत नाही, अशी प्रतिक्रिया चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट करून आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा तातडीने झाली पाहिजे अशी मागणी सुद्धा यावेळी प्रतिक्रिया स्पष्ट केली.
आजचा दिवस आम्ही बदलापूर कुटुंबियाच्या पाठीशी उभं राहण्याकरता काढलेला आहे. त्यामुळे आज कुठलीही राजकीय प्रतिक्रिया मी कुठल्या विषयावर देणार नाही. बदलापूरची घटना अत्यंत दुर्दैवी आहे, समाजमन दुखवणारी आहे. संपूर्ण महाराष्ट्राची जनता बदलापूरच्या घटनेमध्ये जो परिवार आहे त्याच्यासोबत आहे. आमच्या सर्वांच्या संवेदना कुटुंबियासोबत आहे आणि महाराष्ट्रात अशा घटना होऊ नये याकरता भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रभर जागर जाणीवेचा आणि यातून संपूर्ण समाजामध्ये जनजागृती करून अशा घटना होऊ नये याकरता महाराष्ट्राला संपूर्ण सोबत घेतलं पाहिजे अशी भूमिका आमची आहे. मला वाटतं हा विषय राजकारणाचा होऊ शकत नाही, अत्यंत संवेदनशील विषय आहे आणि त्यामुळं आम्ही सर्व सरकारकडे ही मागणी करतो आहे की लवकरात लवकर, शक्य तितक्या लवकर सर्व सरकारने आपले अधिकार वापरून या घटनेमध्ये दोषी असलेल्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अत्यंत तातडीने झाली पाहिजे, याकरता आम्ही सरकारकडेही पाठपुरावा करतो आहे. आमची जबाबदारी आहे पक्ष म्हणून आणि निश्चितपणे जे जे काही पक्ष म्हणून आम्हाला करायचं आहे ते निश्चितपणे आमची सामूहिक जबाबदारी, सामाजिक जबाबदारी म्हणून आम्ही करतो आहे. आणि या घटनेला आम्ही शेवटपर्यंत याच्या मागे लागून आरोपीला प्रचंड शासन झालं पाहिजे याकरता आम्ही काम करणार आहोत.
बदलापूरच्या घटनेवरून महाविकास आघाडीला त्यांचं राजकारण लखलाभ आहे. महाविकास आघाडीने अशा घटनेला राजकीय म्हणून पाहू नये. राजकारण करण्यासाठी खूप विषय महाराष्ट्रात आहे, असे वक्तव्य स्पष्ट करून महाविकास आघाडीवर सुद्धा टीका केली आहे.
पवार, ठाकरे आणि काँग्रेसला त्यांचं राजकारण लखलाभ आहे. मलाही सून आहे, मलाही मुलगी आहे, मलाही नात आहे, त्यांनाही मुलगी आहे, त्यांनाही नाती आहेत. अशा घटनेला राजकीय घटना म्हणून पाहू नये. राजकारण करण्याकरता खूप विषय महाराष्ट्रामध्ये आहेत, पण ही घटना त्या कुटुंबाचा तरी विचार केला पाहिजे. ज्या कुटुंबाचा आपण न्याय देण्याकरता बोलतो आहे त्या कुटुंबाचा विचार केला पाहिजे आणि त्या कुटुंबाला सर्व म्हणून काय ताकद देता येईल, सर्व पक्ष म्हणून 14 कोटी जनता म्हणून काय ताकद देता येईल हे काम केलं पाहिजे. पण प्रत्येक गोष्टीचं राजकारण करून मला वाटते आज काही तो बोलाचा विषय नाही आहे.
महाविकास आघाडीच्या काळातही घटना झाल्या, पण सरकार म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी होतो. महाविकास आघाडीने यात राजकारण करू नये, असा सल्ला सुद्धा चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलाय.
इतक्या साऱ्या घटना महाराष्ट्रामध्ये त्यांच्याही काळात घडल्या, पण आम्ही सर्वांनी त्या काळात सरकार म्हणून त्यांच्या पाठीशी उभं राहिलो. आम्ही विरोधी पक्षामध्ये होतो, अशा घटना गंभीर घटनामध्ये पाठीशी उभं राहिलो. सरकारच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि गंभीर घटना होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. मला वाटतं थोडं याच्यामध्ये राजकारण करू नये असं मला वाटतं.
राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, माजी खासदार नवनीत राणा, भाजप नेते आशिष देशमुख, माजी नगरसेवक तुषार भारतीय, माजी नगरसेविका सुरेखा लुंगारे, दिनेश सूर्यवंशी, राजेश वानखडे यांच्यासह अनेक भाजपा पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.